आता पुढची बातमी आहे ती चैतन्य तुपे अपहरण प्रकरणाच्या संदर्भातली. चैतन्य तुपेच्या अपहरणाच्या नंतर सर्वत्र खळबळ माजली होती, मात्र अत्यंत अनपेक्षित घटनाक्रमामध्ये चैतन्य पोलिसांच्या हाती सापडलाय. कारण चैतन्य तुपेला ज्यांनी अपहृत केलं त्या अपहरणकर्त्यांच्या वाहनाला अपघात झाला. अपघाताच्या स्थळी नेहमीप्रमाणे जसे पोलीस जातात तसे ते पोहोचले आणि त्यांना सारच संशयास्पद वाटलं. अधिक तपास केला असता चैतन्य तुपेच्या अपहरणाचं प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणामध्ये आमचे सहकारी जोडले जात आहेत फोनवरून. आपण लवकरच त्यांच्याकडून अधिक या प्रकरणातला खुलासा घेऊ, माहिती घेऊ. दरम्यान चैतन्य तुपेच्या अपहरणाच्या नंतर पोलिसांच्या कारवाईकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं असताना पोलिसांना एका अपघातग्रस्त वाहनात चैतन्य तुपे सापडलाय. विजय चिडे आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. विजय, आवाज येतोय?
हो सर, हो सर.
चैतन्य तुपेला त्याच्या कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आलं आहे का?
हो सर, चैतन्य तुपे जो आहे त्याला आता त्याच्या वडिलांकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. जालना पोलिसांनी जे आहे ते चैतन्य तुपेला हवाली घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आज जे आहे आता चैतन्य तुपेला त्याच्या वडिलांकडे दिलेले आहे आणि आरोपी जे आहेत त्यांना देखील जालना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलं असून आता छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडे सदरील आरोपींना देखील आता हवाली करण्यात येणार आहे.
धन्यवाद चेतन या सगळ्या माहितीसाठी.